बघा फोडणी देऊन घ्यायची चांगली मस्त, असं एक एक दीड मिनटं मस्त मिक्स करून घ्यायचंय. हे बघा पूर्ण झाकण पण काढून घेतले आणि थोडं हलवून घ्यायचंय मित्रांनो भात rice.
नाही
नमस्कार मित्रांनो, मी sakha आणि पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन ब्लॉग. आणि मित्रांनो आज मी एकटाच आहे घरामध्ये, सगळेजण हॉस्पिटलमध्येच. मित्रांनो मी जस्ट आत्ताच आलो आहे हॉस्पिटलमधनं, सगळे आजारी पडलेत. कारण की आज आमची आजी आहे ना, जी पप्पांची आई, आजींचा पण पडल्या त्या पण त्यांचा पण पाय फ्रॅक्चर झाला आहे आणि आई पण आजारी आहेत आणि सगळेच पप्पा आहेत त्यांच्यासोबत हॉस्पिटलमध्ये आणि आजी पण आणि <laughs> सगळेच नाना पण आजारी, चुलते पण माझे खूप. तर मित्रांनो सगळ्यांना एक सोबतच आजारी पडल्यामुळे खूप धावपळ झाली. आणि दोन दिवस तर मी व्हिडिओ टाकला नसेल, बघितला असेल तुम्ही, दोन दिवस मला व्हिडिओ पण नाही टाकता आला. आणि मी जस्ट आता पुढं घरी आलो आहे. आईला पण आज डिस्चार्ज भेटणार आहे. आई आणि पप्पा येतात पाठून, मी बाईकवर आलो आणि पप्पा आणि आई येतात. तर मित्रांनो ते यायच्या अगोदर सोनू पण हॉस्पिटललाच गेली आणि ते येतात ते तोपर्यंत म्हटलं काहीतरी स्वयंपाक वगैरे करून ठेवावा. आता रात्रीचे काहीतरी साडेसहा वाजून गेले होते. आणि हे बघा आल्यावर फर्स्ट तर मित्रांनो मी चूल वगैरे पेटवून भात वगैरे घातलेला आहे आणि आई येणारच आहे, आई आणि पप्पा. नंतर आई आल्यावर काहीतरी बनवलंच भाजी वगैरे, जर बरं वाटत असेल, नाहीतर सोनू आहे त्यांच्यासोबत, सोनू आल्यावर बनवल बाकीचा स्वयंपाक. तोपर्यंत मी तयारी केली, बघूया सोनू आल्यावर आता काय बनवते.
काय तो
आणि हे बघा मित्रांनो, आई हॉस्पिटलमधून येतपर्यंत मी पूर्ण तयारी करून ठेवली होती. masala rice बनवायचा आहे. थोडासा भात घातला होता पण आई बोलते तो राहून दे तसाच, आता काही भाकरी वगैरे होणार नाही आहेत, आपण masala rice करूया. आई तुझी तब्येत कशी आता?
आई बाबा तशी काय तशी काय करू, बरं वाटना, चक्कर येते डोक्यामध्ये
काय करू आई म्हणते, का आईला बरं नाही आहे आणि तरी पण आई बोलते मी masala rice करून देतो. मी तिला पूर्ण मटेरियल करून दिले, त्या काढून दिले आणि स्वच्छ मित्रांनो हे मटेरियल धुवून वगैरे मी घेतले.
सगळा. हे बघ इथं
मग अशी शूट वगैरे काय केला नाही मी याचं मटेरियलचं वगैरे. तर हे बघा पूर्ण काय काय मी बटाटे चिरून घेतले होते ते पण धुवून घेतलेत, धुवून चिर पहिले धुवून चिरून घेतलेत आणि फ्लावर पण धुवून चिरून घेतलाय.
सगळं कुठलं काय तर. हा हा
आणि इकडे वाटाण्याच्या शेंगा होत्या त्या सोलून वगैरे घेतल्यात आणि थोडे वालाच्या होते, वाल आणि वाटाणा.
हा वाढ होता.
आणि एवढं मी तयार करून ठेवले मटेरियल. आणि मसाले आईने काढले आल्यावर. आणि बघा कांदा masala, हळद पावडर, chikan masala, मटन masala आणि हा आपला घरगुती सिक्रेट masala, एवढे मसाले मित्रांनो आईने घेतलेत. आणि इकडे बघा चूल पण पेटली आहे. तर मित्रांनो बाकी स्वयंपाक करायचं प्लॅनिंग तर आपला सगळं कॅन्सल झालं आहे आणि आई बनवणार आहे आज झटपट masala rice. आणि हा तांबडा रायबोग आहे ना आई, तांबड्याचं भात घेतलं आईनी. भात हा ठेव ना, कर ना भात चालू कर.
ठेवू का? तापाय पाय ना.
हम्म, तापायला ठेवले बघा आईनी टोप. आणि हे भात देऊन घ्याय तो वर तर का मी देऊन देऊ?
मी सोनीला सांग, सोनला देऊ सांग.
थांब मी भात देऊन देतो तुला आणि मग तू हां सोनूला सांगतो. सोनू देऊ का बाळा?
सोनू एवढा देऊ ना आण ग बाळा.
देऊ ना भात आई करेल म्हणजे. पाणी वा टाक आणि दोन पाण्याने देऊ
काला घरचं तांदूळ येते.
का? एकच पाणी देवायचं?
हं?
एकच पाण्याने देवायचं का?
मग त्याला काय होतंय, घरचं तांदूळ आहे.
बरं बरं ठीक आहे चालतंय. आणि हे बघा आईला बरं नाही आहे तरी पण आई बोलते मी बनवते भात. मी बनवू का आई?
नको, मी बनवते बनवते ना मी.
का मी अगं मग मी काढतो ले व्हिडिओ.
तुला हिडीव काढायला लागत.
व्हिडिओचं काय एवढं,
बरं वाटेना मला काय.
थांब मी बनवतो, थांब राहून.
ये मग ये.
हां राहून दे, तू झोप जा.
ते बघ सगळं दिलंय तुला.
मी मागच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो अक्काने पण झटपट pulav बनवलेला, आता मी बनवून दाखवतो.
मीठ घे फक्त, मीठ घे. ते बघ मीठ,
आईला बरं नाही, जा तू झोप आराम कर, जा जा मी बनवतो ले जा.
मीठ घे बाळा, मीठ मीठ.
हा मीठ घेतो मी.
जाते झोप होते वर.
तर फायनली मित्रांनो हे बघा भात वगैरे देऊन घेतलाय, तांदूळ rice. आणि आता आपण बनवायला घेऊया भात. पूर्ण मटेरियल तर मी तयार करून ठेवलं होतं आई आणि ते येतपर्यंत. हे बघा फर्स्ट तर आपण तेल कुठे गेलं, तेल वतून घेऊया. हे बघा कढईच्या मध्ये टोप ठेवलंय तापायला आईनीच, तेल वतून घेतलंय बघा, जवळ घे
होत ना अजून तेल थोडा.
हे बघा बस ना आहे ना रे. बघा तेल तर वतलंय.
थंडी वाजते.
आता आपण फर्स्ट तर कढीपत्ता आणि कांदा टाकून घेऊया. बघा
तापलाच नाही थोडं.
तापून द्यायचं होतं पण थोडंसं झाली मिस्टेक माझ्याकडनं. बघा फोडणी देऊन घ्यायची चांगली मस्त. थोडासा जाळ कमी पडला ते आपल्याला.
शेंगायचं मला काय थंडी वाजली.
हे बघा आणि हे बघा मित्रांनो कांदा आणि कढीपत्ता आपण टाकून घेतलाय आणि चांगल्या प्रकारे मस्त लाल होऊन द्यायचा आहे. आणि आपला कांदा लाल झाला, एक दोन मिनिटं आपण ठेवलं होतं, जरा तापलं नव्हतं तेल त्यामुळं थोडासा वेळ लागला. तेल व्यवस्थित तापून दिलं ना नंतर वरून फोडणी द्यायची मस्त कांद्याची. आणि हे बघा हे जे आपण मसाले घेतले होते हे पूर्ण मसाले तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे पूर्ण कांदा व्यवस्थित परतून झाल्यानंतर लाल झाल्यानंतर त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. बघा मी टाकून घेतोय. टोटल आईनी मसाले काढून दिले होते, मला अंदाज नाही आहे मसाल्यांचा, त्यामुळं बघा व्यवस्थित परतून घ्यायचे मस्त, जळून द्यायचे नाही. <laughs> आज मीच बनवतोय त्यामुळे बघूया आता कसा होतोय rice. masala परतून घेतल्यानंतर जे मटेरियल आपण बनवून घेतले हे बघा, हे घेतले फ्लावर व्यवस्थित देऊन मगाशी ते पण टाकून घेतले. पकडीने पकडतो, हलायचं आहे की नाही, मस्त परतून घ्यायचे. बघा फ्लावर टाकून घेतलंय व्यवस्थित फोड्या करून आई आणि ते येतपर्यंत सगळं मी मटेरियल तयार करून ठेवलं होतं. सोनू पाणी दे ग बाळा, एक तांब्या पाणी दे. हा का हे बटाटे जे साफ करून फोड्या करून घेतलेल्या ते पण टाकून घ्यायचे.
आणि हे जे बघा वाटाणा वाटाणा आणि याच्यामध्ये थोडे ओले वालच वाल पूर्ण टाकून घेतले. पूर्ण आपण आता व्यवस्थित हलवून मिक्स करून घेऊया पूर्ण मटेरियल. असं एक एक दीड मिनिटं मस्त मिक्स करून घ्यायचंय, कारण की त्याला मसाला चांगला भिनला पाहिजे, मस्त असं मसाला भाजून निघेल म्हणून. आणि त्यानंतर हे बघा आपण साफ केलेला तांदूळ आहे, धुवून घेतलाय मग अशी धुवून घेतलेला टाकून घेऊया आता. आणि थोडंसं नॉर्मल पाणी टाकून हे धुवून घेतो मी व्यवस्थित असं आहे ना, हाताने घेण्यापेक्षा यानेच घेऊ ना. <laughs> मित्रांनो आई असती तर फटाफट बनवलं असतं, आज मलाच बनवावं लागतंय. आपण आता हा भात टाकून घेतलाय, तो पण आता मिक्स हलवून घेऊया मस्तपैकी व्यवस्थित. सोनू पण मित्रांनो दमून आली आज कामावरनं, त्यामुळं मी म्हटलं जाऊ दे मीच करतो आज भात. आई बोलते नको चपात्या बनवू, भातच बनव. आणि पूर्ण हलवून झाल्यानंतर मस्त पाणी टाकून घ्यायचंय व्यवस्थित. अजून पाणी दे का
त्याच्यात तांदूळ
बघा, मस्त एक अंदाज घ्यायचा आहे पाण्याचा, जेवढा आपला rice आहे ना त्या rice नुसार अंदाज घेऊया आपण. आणि अंदाजे पाणी टाकू, आपल्याला पूर्ण लागेलच एवढं पाणी आहे ना. आणि हे बघा मित्रांनो आपण पूर्ण पाणी टाकून घेतलं, एवढं आपल्या rice त्याप्रमाणे rice आहे ना त्याच्यानुसार एवढं पाणी आपल्याला लागणार आहे, एवढं आपण टाकून घेतलंय. आणि वरतून आता आपण मीठ टाकून घेऊया एक अंदाजे. हे बघा एवढं मीठ टाकतोय मी, हे पूर्ण मीठ टाकून घेऊया.
त्यात चमचा अजून
आईचं म्हणणं आहे सोनू अजून सोनू अजून टाकू का?
हा अजून
अरे बापरे, सोनू म्हणते अजून टाका, आळणी झालं तरी चालेल. आई बोलते खारट नाही झालं पाहिजे. आणि मी बनवलेला भात आहे हा, म्हणजे बनवलेला भात अजून बघू कसा होतोय <laughs> आणि कसा होणार आहे बघू आपण नंतरच. बस का सोनू? आणि बघा पूर्ण एवढं मीठ टाकले. आता चांगली उकळी येऊन देऊया, थोडा वेळ लागेल आता उकळी यायला. आणि हे बघा थोडंसं झाकण उचकून बघितलं, थोडं झालंय शिज शिजायला नाही पण उकळी वगैरे आली आहे. आणि हलवून घ्यायचं आता आपल्याला भात थोडासा नॉर्मल, जेणेकरून खाली लागणार नाही आणि जळणार नाही, आहे की नाही. हे बघा पूर्ण झाकण पण काढून घेतले आणि थोडं हलवून घ्यायचंय मित्रांनो भात rice.
उकळीन माई.
पकड गजाम.
आई आले बसले शेकायला, बोलते पकड गजा. हे बघा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आणि हे बघा चांगल्या प्रकारे हलवून घेतले, मिक्स करून घेतले, ते मटेरियल वगैरे व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. आणि जाळ पण बघा मागं थोडासा सारून घेतलाय जेणेकरून जळणार नाही.
मार कागदाला लसूण कांदे मर होऊन एक द्या ग.
हे बघा आणि आता परत एकदा
मार्क द्या एक लसूण कांदे.
बघा परत झाकण ठेवून घ्यायचे. भात झालेला आहे शिजून आणि धूर झालाय, हे बघा
हा कुठे?
लागल सगळे गरम पाणी पाहिजे.
कम्प्लीट. आणि आता आपण घेणार आहे खायला.
गरम पाणीच करतो.
उतरून घेऊया आता पहिल्यांदा. थांब आई, मी उतरतो. हा थांब थांब मी उतरतो. अगं थांब. हो का, हातानेच गरम नाही तुला हे होत का? तर फायनली मित्रांनो आपला भात झालाय रेडी आणि आई बसली वाढायला आणि तिथंच बसली बघा. शेंगा पण आईनं आप्पा सोलायला घेतलेल्या शेंगा. तर मित्रांनो आता आपण जेवण करणारच आहे. तर आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी स्टॉप करूया.
एवढा लय तो कमी कर आहे.
तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला भरपूर शेअर करा.
एवढा काय संपणार आहे का पाण्यावर?
आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
बस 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 बस.
थोडा थोडा घ्या.
तो थंड होईल तो.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
जेव्हा भूक लागल तेव्हा घ्यायचं काय.
तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much.